नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वडिलांच्या स्मृती दिनानिमित्त 12,000 रुपयांच्या पुस्तकांचे वाटप. मांगली तालुका शिराळा येथील सुभाष हिंदुराव कांबळे व प्रदीप हिंदुराव कांबळे यांचे वडील व बबुताई कांबळे यांचे पती कालकथित हिंदुराव रेवा कांबळे यांचा दिनांक 8/5/2024 रोजी तृतीय स्मृती दिनानिमित्त 12,000 रुपये किमतीचे पुस्तकांचे वाटप करण्यात आले. हा स्मृती दिन बौद्ध पद्धतीने बौद्धाचार्य शशिकांत कांबळे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सचिव संरक्षण विभाग यांच्या हस्ते संस्कार विधी घेण्यात आला. कालकथित हिंदुराव कांबळे तात्या यांच्या विचारांना उजाळा देण्यात आला. समाजाच्या व कुटुंबियांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कुटुंबाने महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध व बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित होऊन अनावश्यक खर्चाला फाटा देत बौद्ध धम्माची व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची तब्बल 12,000 रुपये किमतीची पुस्तके या परिवाराने समाजातील मुलांना भेट देऊन ज्ञानदानाचे पवित्र कार्य पार पाडले आहे. कार्यक्रमाचे नियोजन विजय कांबळे व समता सैनिक दलाचे तालुका अध्यक्ष अविनाश कांबळे, प्रतीक कांबळे व पंचशील तरुण मंडळाचे दादासो कांबळे व कार्यकर्ते यांनी केलं.
आणि सुभाष कांबळे यांच्याकडून 10,000ची पुस्तकं आपल्या पंचशील तरुण मंडळ मांगले या मंडळास त्यांनी भेट दिलेली आहे. त्या पुस्तकांचा वापर आपण विद्यार्थ्यांना वाचण्यासाठी आणि पुढील शिक्षण घेण्यासाठी किंवा त्यांच्या पाया उभा करण्यासाठी त्याचा वापर करायचा आहे. तर पालकांनी आपल्या मुलांना त्याविषयी कल्पना द्यावी की बाबा ग्रंथालयात जी पुस्तकं आहेत ती वाचून प्रत्येकानेच वाचावी आणि त्याचा आदर्श घ्यावा.